नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण रक्षाबंधन स्पेशल हेल्दी आणि तितकेच पौष्टिक moong dal laddu कसे बनवायचे ते पाहणार आहोत. रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्हाला एक निवेदन आहे, अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा आणि हो, रेसिपी आवडली तर रेसिपीला एक लाईक नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक कप मूगडाळ घेतलेली आहे. मूगडाळ ही स्वच्छ करून घेतलेली आहे. तुम्ही कोणताही एक कप किंवा वाटी सेट करून घ्यायचा आहे. आता ही डाळ आपल्याला कुकरच्या डब्यामध्ये घालून घ्यायची आणि भरपूर सारं पाणी घालून घ्यायचं आणि स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. दोन ते तीन वेळा आपल्याला धुवून घ्यायची आणि ही डाळ निथळत ठेवायची आहे. तर इथे डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि चाळणीमध्येच अशी पसरून ठेवायची, म्हणजे काय होईल, याचं पाणी पटकन असं हे निथळलं जाईल. तर इथे आपल्याला लाडू बनवायचे, त्यासाठी मी एक लिटर म्हशीचं दूध घेतलेलं आहे आणि आपल्याला गॅसची फ्लेम लो ठेवून सतत हे हलवत राहायचं आहे. जोपर्यंत एक कप होत नाही तोपर्यंत आपल्याला सतत हलवत राहायचं आहे आणि साय आली की ती साई आतमध्ये यामध्ये मिसळत राहायचं आहे, म्हणजे एकसारखं घट्ट असं तयार होईल. आपल्याला रबडी बनवून घ्यायची आहे. आपल्याला खवा वापरायचा नाही किंवा दूध पावडरसुद्धा वापरायची नाही. आता सतत हलवत आपल्याला हे आटवून घ्यायचं आहे. आता इथे मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला ही सगळी डाळ घालून घ्यायची आहे. यातलं सगळं पाणी हे निथळून गेलेलं आहे. आपण एकदम शॉर्टकट अशी ही रेसिपी बनवतोय. काय होतं, मूग डाळीचे लाडू बनवायचे म्हटलं की धुवायची, सुकवायची आणि त्यानंतर भाजायची, खूप वेळ जातो. त्यासाठी अशी पद्धत ही खूप सोपी पद्धत आहे. आता ही डाळ आपल्याला मीडियम गॅसवर खरपूस अशी भाजून घ्यायची आहे. आपल्याला यामध्ये तूप वगैरे काही घालायचं नाही, कोरडीच अशी ही भाजून घ्यायची आहे कुरकुरीत होईपर्यंत. तर इथे तुम्ही डाळ बघू शकता, मीडियम गॅसवर खमंग अशी भाजून घेतलेली आहे आणि कलरसुद्धा तुम्ही बघू शकता, अगदी सोनेरी कलर आलेला आहे. यापेक्षा जास्त आपल्याला डार्क भाजायची नाही. आता ही डाळ आपण एका ताटामध्ये काढून पूर्णपणे थंड करून घेऊ. तर आपली डाळ थंड होते तोपर्यंत इथे आपली रबडीसुद्धा तयार झालेली आहे. तुम्ही इथे बघू शकता, एक कप होईल एवढी आपल्याला रबडी बनवून घ्यायची आहे. इथे रबडी आपली तयार झालेली आहे. इथे आपली डाळ पूर्ण थंड झालेली आहे आणि आता काय करायचं, मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि त्या भांड्यामध्ये घालून आपल्याला एकदम बारीक अशी पावडर तयार करून घ्यायची आहे.
तर इथे आपण एकदम बारीक अशी या मुगाची पावडर करून घेतलेली आहे. अशा पद्धतीने आपल्याला बारीक पावडर करून घ्यायची आहे. खूपही रवाळ किंवा जाड अशी ठेवायची नाही. एकदम बारीक अशी पावडर केल्यामुळे काय होतं, लाडूसुद्धा अगदी तोंडात टाकताच विरघळतात. आता इथे गॅसवर पॅन गरम करायला ठेवलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे दोन चमचे साजूक तूप आणि यामध्येच घालायचं आहे आपल्याला आपण जी मुगाची पावडर केली ती पावडर सगळी यामध्ये आपल्याला घालायची आहे. आणि अगदी मंद गॅसवर आपल्याला खमंग अशी पुन्हा भाजून घ्यायची आहे. आपण तर डाळ भाजलेली आहे, पण थोडीफार काही राहिली असेल तर ती यामध्ये भाजून निघेल. अगदी चार ते पाच मिनिटे आपल्याला मंद गॅसवर भाजून घ्यायची आहे. अशी प्रेस करत करत आपल्याला भाजून घ्यायची आहे. इथे दोन ते तीन मिनिटे झालेले आहे आणि तुम्ही इथे पावडरचा कलर बघू शकता. आता यामध्ये पुन्हा आपल्याला तूप घालायचं आहे दोन चमचे आणि दोन ते तीन मिनिटे आपल्याला पावडर भाजून घ्यायची आहे. सतत हलवत हलवत राहायची, कुठे कच्ची राहायला नको किंवा कुठे जळायलाही नको. अतिशय पौष्टिक आणि हेल्दी लाडू होतात, चवीला तर अप्रतिम लागतात. आता तुम्ही मुलांना हे नाश्त्यासाठी बनवू शकता. आता रक्षाबंधन आलेली आहे आणि वेगवेगळ्या मिठाया बनवल्या जातात, त्यातलीच ही एक मिठाई म्हणून तुम्ही जरूर करून बघा, कारण पचायला हलकी फुलकी आहे. तर इथे दोन ते तीन मिनिटे आपण खमंग अशी ही पावडर भाजून घेतलेली आहे. एकदम मोकळी सुटसुटीत झालेली आहे, कुठे यामध्ये गठुळी वगैरे काही राहिलेली नाही, तुम्ही इथे बघू शकता. अशा पद्धतीने आपल्याला ही पावडर भाजून घ्यायची आहे आणि त्यानंतर यामध्येच घालायचं आहे आपण जी रबडी केलेली ती रबडी सगळी यामध्ये घालायची आहे. गॅसची फ्लेम आपल्याला लोच ठेवायची आहे. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम दाणेदार सुटसुटीत होईपर्यंत आपल्याला हे परतत राहायचं आहे. अशी रबडी घातल्यामुळे काय होतं, आपल्याला खव्याची गरज पडत नाही किंवा दूध पावडरची गरज पडत नाही, साईची गरज पडत नाही. आता तुमच्याकडे जास्तीचं दूध नसेल तर तुम्ही दूध पावडर घालू शकता, खवा घालू शकता किंवा दुधाची सायसुद्धा घालू शकता. पण दुधाची साय जर घालायची असेल तर ती ताजी घाला. आता हे सगळं मोकळं सुटसुटीत भरभरीत होईपर्यंत आपल्याला हे सतत परतत राहायचं आहे.
आता हे मिश्रण रबडी घातल्यानंतर सतत मिक्स करत करत एकदम दाणेदार असा आपण करून घेतलेला आहे. तर इथे कलर तुम्ही बघू शकता, एकदम मोकळं सुटसुटीत झालेलं आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला बंद करायची आहे. आता गॅस बंद केल्यानंतर मोठं भांडं घ्यायचं आणि त्या भांड्यामध्ये आपल्याला हे सगळं मिश्रण घालून घ्यायचं आहे आणि कोमट करायचं आहे. थोडंसं पसरून घ्यायचं म्हणजे पटकन असं हे कोमट होईल. तर इथे आपलं लाडूचं मिश्रण हे कोमट झालेलं आहे. आता यामध्ये आपण एक सिक्रेट पदार्थ घालणार आहे. आपण यामध्ये साखर घालणार नाही किंवा गूळसुद्धा घालणार नाही. इथे आपण घालणार आहे तगार, याला बुरा म्हणलं जातं, देसी खांड बोललं जातं. इथे मी एक कप डाळीसाठी एक कप बुरा घेतलेला आहे. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी परफेक्ट प्रमाण दिलेलं आहे आणि ह्या प्रमाणामध्ये तुमचे सुद्धा लाडू अगदी परफेक्ट होतील. करायला खूप सोपे आहे आणि प्रत्येकाच्या घरामध्ये मूग डाळ ही असतेच. आता हे सगळं आपण मिक्स करून घेतलेलं आहे आणि यामध्ये घालायचे आहे आपल्याला साखरेत बारीक केलेली वेलची पूड आणि त्यानंतर इथे मी दोन चमचे भाजलेले मगज घेतलेले आहे. आता हे सुद्धा यामध्ये घालायचे आहे आणि आता आपल्याला हाताने हे सगळं मिक्स करायचं आहे. चोळून चोळून एकदम एकजीव करून घ्यायचं आहे. तगार घातल्यामुळे काय होतं, आपले हे लाडू एकदम दाणेदार असे तयार होतात, कुठेही असे मुळमुळीत गुळगुळीत असे तयार होत नाही आणि टाळूला सुद्धा चिकटत नाही. तर बघा आपण हे सगळं आता मिक्स करून घेऊ, एकजीव करून घेऊ. आता हे लाडूचं मिश्रण सगळं एकजीव करून घेतलेलं आहे, तुम्ही इथे बघू शकता. आता आपल्याला लाडू वळायचा आहे. आता तुम्हाला किती मोठा छोटा त्याप्रमाणे तुम्ही लाडू वळायचा आहे. आता जेवढा मुठीत बसेल तेवढा आपल्याला मिश्रण घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने लाडू वळायचा आहे. हातावर घोळवायचा आणि त्यानंतर आपला लाडू इथे तयार झालेला आहे. आता तुमचा लाडू एकसारखा जर येत नसेल तर अगदी छोटीशी वाटी घ्यायची आणि त्या वाटीमध्ये हे मिश्रण दाबून भरायचं, त्यानंतर काढून घ्यायचं आणि छान असा लाडू वळून घ्यायचा. अगदी पटकन असे हे लाडू वळले जातात, कुठेही लाडू रेलत नाही किंवा बसतसुद्धा नाही आणि अप्रतिम चवीचे असे हे लाडू आपले तयार होतात.
तर बघा, अशा पद्धतीने आपण हे सगळे लाडू वळवून घेऊ. तर इथे आपले मूगडाळीचे हेल्दी आणि पौष्टिक असे रक्षाबंधन स्पेशल लाडू खाण्यासाठी तयार झालेले आहे. तर तुम्ही इथे लाडू बघू शकता, अतिशय सुंदर असा हा लाडू तयार झालेला आहे आणि फक्त आपण चार चमचे तूप इथे वापरलेलं आहे. चवीला अप्रतिम झालेले आहे. तर ह्या रक्षाबंधनला तुम्ही भावासाठी हे लाडू जरूर करून न्या आणि हे लाडू बनवल्यानंतर एखादा मिठाईचा बॉक्स घ्या आणि त्या बॉक्समध्ये भरून या. अतिशय सुंदर वाटतं आणि भाऊसुद्धा अतिशय खुश होईल आणि तुमची तारीफच करेल. तर अशा ह्या सोप्या पद्धतीने तुम्ही मूगडाळीचे लाडू, पौष्टिक लाडू जरूर करून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.